राज्यातील शिक्षकांसाठी शिक्षण विभागाने पाच दिवसांपूर्वी एक महत्त्वाचा शासन निर्णय जारी केलेला होता आणि या निर्णयानुसार आता शिक्षकांना एक काम बंधनकारक करण्यात आलेलं आहे. मात्र सदर कामामुळे शिक्षकांचं काम सुकर होण्याऐवजी त्याचा त्रासच होत असल्याची भावना शिक्षकांमध्ये आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. स्मार्ट उपस्थिती सोय की अडचण, शिक्षकांमध्ये संभ्रम, शाळांमधून तक्रारींचा सूर. शिक्षण विभागाने राज्यातील सर्व शाळांमध्ये विद्यार्थ्यांची उपस्थिती आता स्मार्ट अटेंडन्स बॉट या मोबाईल ॲपवरून नोंदवणे सक्तीचे केले आहे. शासकीय, अनुदानित तसेच स्थानिक स्वायत्त संस्थांच्या शाळांसाठी हा आदेश लागू असून एक ऑक्टोबरपासून तो बंधनकारक करण्यात आला आहे. या उपक्रमामुळे शिक्षकांचे काम सुकर होणार की नव्या तांत्रिक अडचणी निर्माण होणार याबद्दल शिक्षकांमध्ये संभ्रम आहे. शालेय शिक्षण विभागाने मंगळवारी परिपत्रक काढून राज्यातील सर्व शासकीय शाळांमधील शिक्षकांना स्विफ्टचॅट ॲप्लिकेशनवरील स्मार्ट अटेंडन्स बॉट वापरून विद्यार्थ्यांची उपस्थिती नोंदवणे सक्तीचे केले आहे. मुख्याध्यापक व शिक्षकांनी आपल्या शालार्थ I D आणि युडायस कोड वापरून लॉग इन करणे आवश्यक असल्याचे म्हटले आहे. या नव्या प्रणालीमुळे पारदर्शकता व कार्यक्षमता वाढेल असा विश्वास शिक्षण विभागाने व्यक्त केला असला परंतु याबाबत शिक्षक मात्र साशंक आहेत. या प्रणालीसाठी अनेक ऑनलाईन संदर्भात अडचणी येणार असल्याचा शिक्षकांचा सूर आहे, कारण दुर्गम भागामध्ये नेटवर्कची अडचण अजूनही मोठी आहे. राज्य मुख्याध्यापक संघटनेचे माजी उपाध्यक्ष महेंद्र गणपुले म्हणाले की ऑनलाईन उपस्थिती नोंदवणे योग्य आहे, पण त्यामुळे एकाच माहितीच्या तीन हार्ड कॉपी सादर करण्याची गरज संपणार का? चॅटबॉटवर उपस्थिती नोंदवल्यानंतरही शुल्कमाफीसाठी पंच्याहत्तर टक्के उपस्थितीचा अहवाल आता मागितला जाणार नाही का? शाळांना मासिक किंवा वार्षिक उपस्थिती अहवाल प्रगती पुस्तकासाठी मिळणार का? जर तसे नसेल तर हे योग्य होईल, अन्यथा या कामामुळे शिक्षकांचे दुहेरी काम होणारच आहे, असेही ते म्हणाले. काही शिक्षकांनी म्हटले आहे की हा उपक्रम उपयुक्त आहे, पण त्यात अजून सुधारणा होणे गरजेचे आहे. जोपर्यंत शिक्षण विभागाकडून खात्री मिळत नाही तोपर्यंत शाळांना नोंदवहीत नोंद करावीच लागणार आहे. अचानक ॲप बंद पडलं तर माहिती कुठून मिळवायची हा प्रश्न आहे. पुन्हा तेच काम करावं लागणार आहे. त्यामुळे आता हे अतिरिक्त काम शिक्षकांना असणार आहे. उपस्थिती ऑनलाईन नोंदवूनही जर शाळांना अजूनही हार्ड कॉपी, स्वतंत्र अहवाल किंवा प्रगती पुस्तकासाठी वार्षिक हजेरीची मागणी केली गेली तर शिक्षकांचे काम दुप्पट होईल. शासनाने याबाबत स्पष्टता न दिल्यास तोपर्यंत हा उपक्रम शिक्षकांसाठी सोय की अडचण हे सांगणे कठीण आहे, असेही काही शिक्षकांनी माहिती देताना सांगितले. तर शिक्षण विभागाची भूमिका काय? दोन सत्रे असलेल्या शाळांनी सकाळी सात ते दुपारी बारा या वेळेत उपस्थिती अपलोड करावी लागेल. इतर शाळांनी सकाळी दहा ते संध्याकाळी पाच या वेळेत प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. इंटरनेट खंडित झाल्यास उपस्थिती दिवसभरात किंवा नंतरही भरता येणार आहे. पहिले दोन महिने शिक्षकांना ऑनलाईन उपस्थितीबरोबरच पारंपरिक रजिस्टरही ठेवावे लागतील. त्यानंतर अधिकृत नोंदीसाठी पी डी एफ डाउनलोडचा पर्याय उपलब्ध केला जाईल, ज्यामुळे मॅन्युअल रजिस्टरची गरज संपणार आहे. जर शिक्षकांना तांत्रिक अडचणी आल्या तर ते तात्पुरते दुसऱ्या शिक्षकाचा शालार्थ I D त्या ठिकाणी वापरू शकणार आहेत.